पावती पुस्तकं, अहवाल छपाई सगळं स्वतः स्वतः मी बघत होतो. ट्रेडरमन, प्रेसमन, छपाई, कंपोज सगळं मीच करायचो. पावती पुस्तक एका रात्री छापून द्यायचो. बाइंडिंग बिंडिंग सकाळी रेडी. कार्यकर्त्यांची नावं, मंडळाचं काय काय वर्षभरात काय कार्यक्रम झाला तर त्याची माहिती, त्यानंतर ट्रस्टची बॉडी आणि जाहिराती असायच्या. वर्गणी म्हणजे पा पावती पुस्तक द्यायचं, पण पावती द्यायचं, पण वर्गणी अहवालामध्ये नाव नसायचं. पण आता ते त्यानंतर दहा वर्षानंतर चालू केले. पूर्वी बारका होता, म्हणजे वन वन एट होता, आता वन फोर झाला, म्हणजे मोठी साईज होती. आता ऑफसेटचं निघाले. पूर्वी हॅ हाताने कागद लावायला लागायचं, आता सगळं ऑटोमॅटिक झाले. मी म्हणजे दिवसा नाही, रात्रीचं काम करायचो एकटंच. दिवसभर आमचं इतर कामं चालायची. मी स्वतः मालक असल्यामुळे माझ्याकडे सगळी चाव्या बी असायचं, मी स्वतः रात्रीचं काम करायचो. एक दोघं असायची मदतीला, ते फक्त तिथं साईडला सपोर्टसाठी, म्हणजे त्यांची म्हणजे मदत काय प्रकार नव्हता, फक्त सपोर्टसाठी.